नमस्कार. व्हॉट्सअपच्या माध्यमातून आज आपल्याकडे एक जोडी आणि एक गोरा आलेला आहे. त्याच्यामध्ये पहिली जी जोडी आहे ती पवन पानझाडे भाऊ, राहणार सावंगा बुजुर्ग, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती यांची आहे. किंमत ठेवली आहे भाऊनं जोडीची पंच्याऐंशी हजार रुपये. कामाचे न मारण्याची पूर्ण खात्री दिली आहे. आणि समोर स्क्रीनवर भाऊचा नंबर आहे शहाण्णव झिरो चार एकसष्ट बासष्ट अठ्ठावन्न. या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. शेतीकामाची सर्व गॅरंटी आणि न मारण्याची सुद्धा गॅरंटी दिली आहे भाऊनं. त्याच्यानंतर आपल्याकडं आज व्हॉट्सअपच्या माध्यमातून एक गोरा आलेला आहे. तर हा गोरा निलेश मोटघरे, राहणार अकोला मुकिंदपूर, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ यांचा गोरा आहे. पन्नास हजार रुपये किंमत ठेवली आहे. चार दात गोरा आहे आणि भाऊचा मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो तीन झिरो चार छत्तीस. या नंबरवर कॉल करून आपण या गोऱ्याचा व्यवहार करू शकता. मोठ्या मापाचा गोरा आहे, कामाला सुरू आहे. अशा प्रकारचे एक जोडी आणि एक गोरा आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिला आहे. ठीक आहे, धन्यवाद.